Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautami मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे soya kabab. तर सोया soya kabab बनवण्यासाठी खूपच कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि स्वादिष्ट अशी रेसिपी मी प्रेझेंट केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मुलंही पावसामध्ये भिजत आहेत, म्हणजे स्कूल चालू झालेली आहे. स्कूल चालू झालेली आहे तर मुलांची डिमांड देखील वाढलेली आहे. मित्रांनो, लंचसाठी त्यांना वेगवेगळे पदार्थ आपण त्यांना बनवून देतो, तर त्यापैकीच हा एक पदार्थ आहे जो म्हणजे soya kabab. तर मुलांना जर रोज रोज त्यांना काहीतरी युनिक असं हवं असेल लंच बॉक्समध्ये, तर ही आयडिया मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर खूपच इझी आणि सोपी पद्धत आहे. तर चला आपण टाईम वेस्ट न करता रेसिपी बनवूया. सर्वात सर्वात अगोदर मी इथे घेतलेले आहेत भिजलेले soya chunk. Soya chunk आपल्याला लगभग एक वाटी घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये सोयाबीन लगेच दोन पा दोन मिनिटांमध्ये भिजून होतात. सोबतच घेतलेली आहे को कॅबेज, पत्ताकोबी जी आहे ती मी इथे चॉप करून घेतलेली आहे आणि आपल्याला त्याचबरोबर मिक्सरच्या जारमध्ये हे दोन्ही इक्वल क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहेत. तर इथे मित्रांनो दोन पार्ट झाले होते पेस्ट बनवून. त्याचबरोबर आपण इथे घेणार आहोत लसूण. तर लसूण मी इथे जास्त प्रमाणात वापरलेला आहे. लसूण यासाठी वापरलेला आहे की पावसाळा चालू आहे, तर आपण लसूण जो आहे गरम असतो शरीरासाठी, तर आपण लसूण वापरला तर चव देखील वाढते आणि शरीरासाठी खूप चांगला असतो. आता इथे मी घेणार आहे तिखट, लाल तिखट. मी इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या दोन मिरच्यांनी तिखट तर आपला टिक्की होणार नाही आहे, तर इथे मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर तिखट होऊ नये म्हणून मी इथे दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी लाल तिखट देखील घेतलेलं आहे. तर इथे सर्व जे आहे आपण मिश्रण जे आहे असं दरदरीत असं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. लास्टचा जो राऊंड होता त्यामध्ये मी जिरे घेतलेले आहेत, लगभग एक चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यामुळे चव खूपच छान लागते, कारण की आपण शॅलो फ्राय करणार आहोत कबाब, तर त्यामध्ये प्रत्येक इन्ग्रेडियंट्सची टेस्ट जी आहे खूपच छान स्टीम झाल्यामुळे टेस्टी लागते. तर या प्रकारे मी एका प्लेटमध्ये सर्व जे आहेत सारण काढून घेतलेलं आहे. तर आता सोबतच आपण चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि धने पावडर, सोबतच थोडासा मसाला, गरम मसाला जो असतो मार्केटमध्ये मिळतो तो मी ते ॲड करणार आहे. गरम मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा किंवा घरामध्ये घरगुती बनवलेला जो कांदा लसूण मसाला असेल तो आपण इथे ॲड करू शकतो. तर मित्रांनो, सर्व इन्ग्रेडियंट्स आपण इथे हाताने मळून घेणार आहोत. जसं आपण पीठ मळतो तसंच मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बाइंडिंगसाठी इथे गरज लागणार आहे ती म्हणजे चण्याच्या पिठाची. चण्याचं पीठ आपण लगभग दोन ते चार चम्मच जे आहेत आपण चण्याचं पीठ इथे वापरणार आहोत, कारण की सारण जे आहे त्यामध्ये थोडासा ओलावा आहे, तर बॅटर पातळ होऊ नये म्हणून आपण त्याची बाइंडिंग करणार आहोत. तर बाइंडिंगसाठी आपण इथे घेणार आहोत चण्याचं पीठ. तर इथे व्यवस्थित आपण हाताने कालवून घेऊयात.
जर का तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां मित्रांनो, बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, कारण की बेल आयकॉनवर प्रेस केल्याने काय होईल की असेच नवीन नवीन व्हिडिओज मी अपलोड करेल तर त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे मित्रांनो. तर या प्रकारे आपला डो व्यवस्थित बनवून झालेला आहे. तर अशा हाताच्या साहाय्याने मी इथे अशा टिक्की बनवत आहे. जर तुमच्याकडे हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय करण्यासाठी एक आईस्क्रीमची काठी घ्या आणि त्याला असा राऊंड शेपमध्ये करा आणि शॅल डायरेक्टली आपण फ्राय देखील करू शकतो. मग फ्राय केल्याने काय होतं मित्रांनो, हे सोयाबीन आहे तर सोयाबीन जो आहे तेल जास्त खेचण्याचे चान्सेस आहेत. तर यामुळे आपण इथे शॅलो फ्राय करणार आहोत. जसं आपण फिश फ्राय करतो त्याचप्रमाणे आपण शॅलो फ्राय याला करणार आहोत. आणि मुलांना कसं जास्त तेलकट आपण देत नाहीत. तर ही टिफिनसाठी जे आहे मुलांच्या लंच बॉक्समध्ये लगभग दोन ते तीन टिक्की आरामात बसतील आणि त्यांचं टम्मी देखील फुल होईल. खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट आहेत या टिक्क्या. तर तुम्ही देखील घरामध्ये या पौष्टिक आणि हेल्दी सोयाबीनच्या कबाब टिक्की बनवून तुम्ही देखील एन्जॉय करा, मुलांना द्या. एकदा जर दिलं मित्रांनो तर तुम्ही, मी नक्कीच सांगते मित्रांनो की मुलं देखील आहे ना याला कंटिन्यू डिमांड करतील. हे खूपच टेस्टी आणि हेल्दी आहेत. तुम्ही देखील ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येत राहील मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर स शेअर करायला देखील विसरू नका. मी ही ट्राय केलेली आहे आणि तुम्हाला देखील शेअर केलेली आहे मित्रांनो. खूपच टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. वेळ न घालवता झटपट बनवून होणारी रेसिपी आहे. फक्त आपल्याला जे शॅलो फ्राय करताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे, नाहीतर काय होणार की टिक्की आपली करपू लागते फटाफट, कारण की यामध्ये आपण कॅबेज टाकलेलं आहे. तर डेकोरेशनसाठी मी थोडासा मेयोनीज म्हणजे सॉस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक एक टिक्की अशी ठेवलेली आहे. तर तुम्हाला मी थोडीशी दाखवते ही आतमध्ये कशी झाली आहे आणि वरतून क्रिस्पी दिसते, बघूनच तोंडाला पाणी येत आहे मित्रांनो. तर या प्रकारे तुम्ही देखील घरच्या घरी पावसाळ्यात कुठेही न जाता सहसा मिळणारे सोयाबीनची कबाब टिक्की तुम्ही देखील मुलांना डब्याला द्या, लंच बॉक्समध्ये, त्यांना खूपच आवडेल आणि आवडीने ते एन्जॉय करतील. तर आजसाठी एवढंच मित्रांनो, परत मिळूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.